शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवतोय तोही आता पाऊसच चालू आहे बघा, पावसामध्येच व्हिडिओ बनवावा लागायलाय. ह्या प्लॉटचं वय झालंय आज जवळपास 74-75 दिवस आणि 74-75 दिवसाच्या मानानं आता माझ्याबरोबर कमरेच्या आसपास हा प्लॉट लागतोय. सध्या तणकट थोडंसं उठलंय, त्या तणाचा बंदोबस्त आपण करणार आहे. मध्ये पावसामुळे जे फुटव्याची संख्या कमी होते ती फुटव्याची संख्या पण आपण योग्य मर्यादित आता फुटव्यांची संख्या ह्याच्यामध्ये करून घेतल्या. थोडी वाढ फुटव्यांची फक्त कमी जास्त आहे, तर ती देखील वाढ आपण एकसारखी करून घेणार आहे. मास्टर रिकव्हरचा मित्रांनो स्प्रे आपण दिलता बघा, आठवतंय? आणि मी त्यावेळेला बोललेलो की तुम्हाला 3 नंबरची लाईन, 1 2 आणि ही 3 नंबरची लाईन तुम्हाला मी परत दाखवतो. कंडिशन बघा, ग्रीनरी बघा. ही मला वाटतंय रिकव्हरचा स्प्रे देऊन एक 8 दिवसाच्या आसपासलाच व्हिडिओ असेल. तर कंडिशन बघा सध्या प्लॉटची कशी आहे, एकदम ग्रीनरी एक जबरदस्त आल्या. खालचे फुटवे आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीत दिसत आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये हे कदाचित कुत्र्याने वगैरे मोडलं इथं, पण सध्याची कंडिशन बघा कशी आहे. त्यामुळे रिकव्हरच्या फवारणीने इतका फायदा झालाय की प्लॉटची शायनिंग पूर्णपणे टिकून आहे असल्या पावसामध्ये देखील. पाऊस किती पडलाय आता 2-4 दिवस हे सांगली कोल्हापूरमधले लोक जाणतात. तर रिकव्हरचा म्हणून अशा परिस्थितीत वापर जरूर करा, रिकव्हरचा अतिशय फायदा होतोय. शायनिंग प्लांटला, त्याचसोबत अबायोटिक स्ट्रेस प्लांटवरचा खूप कमी करायला मदत होते आणि ते तेज आहे, हे तेज खूप चांगल्या पद्धतीने येते.